शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज 24 नोव्हेंबर, वार सोमवार. जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाताळले सर्वात ताजे कापसाचे बाजारभाव. त्या अगोदर विनंती करतो की दररोजच्या अशाच माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही रोज व्हिडिओ बघताय, लाईक करायला काही पैसे जात नाही, तर किमान आपण लाईक करा, म्हणजे मला कमीत कमी व्हिडिओ टाकण्याला आनंद मिळतो. आपण लाईक तरी करून घ्या. सुरुवात करतोय मित्रांनो, वरोरा येथे 7221 रुपये, सावनेर 6800 रुपये, समुद्रपूर 7200 रुपये, भद्रावती 7150 रुपये, अकोला 8060 रुपये, जालना 8060 रुपये, उमरेड 6930 रुपये, अकोला बोरगाव मंजू 8060 रुपये, सिंधी सेलू 7290 रुपये, पुलगाव 7200 रुपये, भिवापूर 7030 रुपये. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी सोयाबीन तसेच तुरीचे बाजारभाव सांगतो, तर पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि प्लीज जाताना या व्हिडिओला लाईक करून जा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला आपोआप बघायला मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.